मी एका साध्या कुटुंबामध्ये राहणारी साधी मुलगी. परिवार तसा मोठा, अगदी गोकुळ जसं. आजी आजोबा, आई वडील, आम्ही चार भावंडं, तीन बहिणी आणि सर्वात छोटा भाऊ. माझा तसा मधला नंबर, मोठ्या ताईच्या नंतरचा. माझा स्वभाव तसं सांगता येणार नाही, पण मी होते खूप हट्टी. एकदा बोलायला लागले की खूप बोलेल, नाहीतर काहीच नाही. खूप शांत अशी. तसं राग खूप लवकर येतो, पण मनात काहीच नाही, अगदी प्रेमळ. आम्ही चार भावंडं, सर्वच लाडके. पण मला वाटायचं मी जरा जास्तच लाडकी होते. मला एखादी गोष्ट आवडली की मला ती पाहिजेच असं होतं माझं. पण सर्व हट्ट पुरवायचे माझे वडील. घरात मी एक वेळेस कोणाचं काही ऐकत नव्हते, पण वडिलांचा शब्द कधीच खाली पडू दिला नाही. त्याचमुळे मी जरा जास्त लाडाची होते. माझं सांगायचं झालं की मी घरात कधीच जास्त लक्ष दिलं नाही. माझी शाळा, माझं कॉलेज आणि माझा अभ्यास फक्त. त्यामुळे घरातील काम कधी केलेच नाही. स्वयंपाक तसा खूप छान बनवत होते. तसं सर्वजण नाव देखील काढायचे. जास्त काही नाही, पण थोडंफार येत होतं. गरजच पडली नाही जास्त काम करायची. घरामध्ये आजी, आई आणि मोठी ताई करत असे सर्व, म्हणून मी कधी केलं नाही. पण खरं सांगायचं झालं तर मला कंटाळाही खूप होता. मला रागवत असे आई, पण वडील मात्र माझ्या बाजूने असायचे. त्यामुळे सर्व माझ्या मनासारखं व्हायचं. मोठी ताई आणि मी सोबतच कॉलेजला जायचो. त्यामुळे आम्ही अगदी मैत्रिणी जशा सर्व एकमेकींना सांगायचो. ताईचा स्वभाव खूप छान, कधीच रागवत नव्हती. मी लहान असूनसुद्धा माझं ऐकून घेत.
कारण घरामध्ये दादागिरी माझीच चालत असे. तसं ताईमध्ये आणि माझ्यात फक्त 2 वर्षांचा फरक. त्यामुळे आम्ही छान राहायचो. ताई मोठी असल्यामुळे तिचं लग्न झालं, पण मला काही करमत नव्हतं. तशी ती तिच्या संसारामध्ये खुश होती, अगदी मजेत. आता ताईच्या लग्नानंतर घरामध्ये मीच मोठी, म्हणजे लग्न करायचा माझा नंबर. तसं मी अगोदरच सांगितलं होतं, मला नाही करायचं एवढ्या लवकर, कारण मी कसं राहणार तुमच्यापासून दूर, मला नाही जायचंय तुम्हाला सोडून, असंच बोलायचो मी नेहमी. पण घरचे काही ऐकत नव्हते. तसे वडील ऐकायचे, पण आजी आणि आई नव्हत्या ऐकत. त्यांनी मला खूप समजावून सांगितलं, पण मी काही ऐकत नव्हते. तरी एक आखरी वेळेस माझे वडील मला बोलले, तुला नाही करायचं ना एवढ्या लवकर, नको करू, पण बघायला येतात त्यांना येऊन जाऊ दे. मी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि तयार झाले.
या पुढील भाग उद्या ऐकायला मिळेल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.